सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
अवकाळी पावसामुळे वीटभट्टी व्यवसाय संकटात. तयार वीट भिजल्याने लाखोंचे नुकसान झाल्यामुळे व्यावसायिक चिंताग्रस्त झाले आहेत. ठाणे, पालघर बांधकाम क्षेत्रात महत्त्वाचा घटक म्हणून ओळख असलेला वीटभट्टी व्यवसायाला ऐन वीट तयार होण्याच्या सुरुवातीलाच पाऊस पडल्याने वीटभट्टी व्यवसाय संकटात सापडला आहे. ग्रामीण भागात वीटभट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. अनेक ठिकाणी वीटभट्टी तयार करण्याचे काम सुरू होते, तर काही भागात भट्टी रचण्याचे काम सुरू होते. परंतु अवकाळी पावसाने अचानकपणे हजेरी लावल्याने वीटभट्टी व्यवसायाला मोठा आर्थिक फटका बसला आहे. वीटभट्टी मालक व तसेच मजूर यांचे अतोनात नुकसान झाले आहे. दरवर्षी अवकाळी पाऊस पडून विटांचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. त्यात वाढत्या महागाई याचा दिवस दिवसगणिक फटका व्यवसायाला बसत आहे. त्यामुळे यापुढे व्यवसाय करावा की नाही असा प्रश्न पडला आहे. शासनाने वीटभट्टी व्यावसायिकांना नुकसान भरपाई द्यावी. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.